खूप छान छान वस्तू आलेल्या आहे माझ्याकडे. चेकिंगचं काम चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय नवीन आलं आहे. आता हा कॉपरवाला सेट, हे बघा, हा कॉपरवाला सेट एकदम छान आहे आणि एकदम सोन्यासारखाच दिसतो. आणि तो माझ्याकडे मिळतो ना फक्त ना फक्त 300 रुपयाला. मार्केटमध्ये 400-500 रुपयाला मिळतो. हा एक सेट आहे. हा एक सेट मागच्या वेळेस पण आणला होता, आत्ता पण घेऊन आलो आहे. भरपूर छान विकला होता, 280 रुपयाला तोच रेट आहे. आणि याच्यामध्ये आता हे पानावाला डिझाईन, पद्मावती सेट, पद्मावती सेट बघा, एकदम छान डिझाईन आहे. ऑनलाईनला याची किंमत बघा किती आहे आणि माझ्याकडे किंमत फक्त 150 रुपयाला. हे बघा, हा एक मोराचा सेट, फार फेमस सेट आहे, फार लवकर विकला होता, आत्ता पण फार लवकरच जाणार आहे. याची किंमत ना आपल्याकडे फार कमी किमतीत आहे, फार म्हणजे फारच कमी किमतीमध्ये. त्याच्यातला हा डबलवाला पण आलेला आहे पूर्ण, काय म्हणता, कॉम्बो सेट. कॉम्बो सेट सध्या फार नवऱ्या कलावऱ्या घालू राहिल्या याला आणि लग्नामध्ये वगैरे छान दिसतंय. ठीक आहे, पूर्ण अख्खा डब्बाच घेऊन आलो आहे याचा, जेवढा पाहिजे तेवढा, भरपूर छान आहे. आणि कोणाला हा एक छोटासा जर पाहिजे ना, हे बघा, फक्त वरचा एकदम छान दिसतो हा. याचे फोटो बिटो पाहून घ्या आणि इन्स्टा विन्स्टाला पण फार ज्यांनी घालून रील्स बनवलेलं आहे. ठीक आहे, याची किंमत सांगू, फक्त ना फक्त फक्त 140 रुपयामध्ये माझ्याकडून घेऊन जा. कोणी देणार नाही अख्ख्या संगमनेरमध्ये, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये 140मध्ये एकदम छान क्वालिटीमध्ये. त्याचा वरचा सेट पाहिजे तर वरचा पण आहे आणि तुम्ही हा खालचा आणि हा वरचा दोन्ही पण घेऊ शकता. एकदम छान कडक दिसतो. ठीक आहे, या टाईपचा सेट एकदम छान आहे, नवीन लेटेस्ट, सोन्याच्या करायची काही गरज नाही आहे. हे बघा, कानातले वेल आणि विथ ब्रॉस टाईप नवीन पॅटर्न आहे, एकदम छान आहे, एकदम कडक आहे, आवडणारच. ठीक आहे, कॉपरमधला आहे, थोडा हेवी रेट आहे, पण मी माझ्याकडे रेट म्हटलं ना एकदम व्यवस्थित किमतीमध्ये इतरांपेक्षा. ठीक आहे, त्याचा रेट तर नाही सांगणार. आता हा बघा, ही एक आलेली आहे आपल्याकडे चिंचपेटी नवीन स्टाईलमध्ये, एकदम छान आहे, नाजूक, सुंदर, आकर्षक. ठीक आहे, कोणाला पाहिजे ना 140 रुपयामध्ये फक्त माझ्याकडे. कलर पाहून घ्या. मी किंमत का सांगतोय, डायरेक्ट तुम्हाला किंमत कळाली पाहिजे मार्केटमध्ये काय किमती आहे, 200, 250, 300. ठीक आहे, बघा कलर तर एकदम छान छान आहे, गुलाबी कलर पण आलेला आहे. ठीक आहे, किंमत सांगितलेली आहे 140 रुपयामध्ये फक्त आपल्याकडे. हे बघा, हा एक चांद आलेला आहे, केसांचा हेअरस्टाईलचा चांद, फार फेमस चांद आहे. जिथं पण भेटेल ना पूर्ण पॅकेटच भेटेल, हा पूर्ण पॅकेट आपल्याकडे फक्त 55 रुपयाला पूर्ण पॅकेट. ठीक आहे, एक एक सुट्टा मिळणार नाही, पूर्ण 55 रुपयाला. कलर पण येतात त्याच्यामध्ये. आणि जर कोणाला खडे नाही पाहिजे, 80 रुपये मार्केटमध्ये किंमत आहे, तर माझ्याकडे मिळेल फक्त 55 रुपयाला. आणि जर तुम्ही होलसेलर असेल तर त्याच्यासाठी तो रेट वेगळा आहे, हा फक्त एक एक पॅकेटचाच रेट आहे. जर तुम्ही 3-3 4-4 पॅकेट घेतले त्यांचा आणखीन थोडासा फायदा होणार आहे, पण फायदा नक्की होईल इतरांपेक्षा. आणखीन कानातले पण फार छान आलेले आहे, ते पण व्हिडिओ दाखवणार. बांगड्यांचे पण छान आलेले सेट, ते पण मी दाखवणारच आहे. हे बघा, हा हत्तीवाला मोत्यांचा सेट, ऑनलाईन पाहिली किती किंमत आहे याची? 400 आणि 450. मी तरी 312 रुपयाचा सेट तुम्हाला 210ला देणार आहे. ठीक आहे, भरपूर छान सेट आहे. चांदवाला सेट, चांदवाला एकदम फेमस आहे हा चांदवाला सेट. 195 किंमत आहे, कितीला देऊ? 140ला येईल. हा वाला कॉपरवाला जर कोणाला पाहिजे ना, एकदम छान सेट आहे. प्युअर कॉपर, सोन्याची पॉलिश, लवकर पॉलिश पण नाही जाणार. कानातले पण छान आहे, थोडी किंमत जादा आहे पण एकदम छान आहे. हे बघा, हा एक कलरवाला एकदम छान शायनिंगवाला डायमंडचा नेकलेस आणलेला आहे मी. हे बघा, एकदम वेस्टर्न लाईक शायनिंग फार जबरदस्त आहे. आणि हा माझ्याकडे मिळणार आहे. बघा, ही किंमत आहे, तर तुम्हाला ऑफरमध्ये देणार 120मध्ये. ठीक आहे. आणखीन हा जो बघा एक अमेरिकन डायमंड, हे बघा, नाजूक सुंदर सोबर, एकदम कडक शायनिंग जबरदस्त, पूर्ण व्हाईटमध्ये पण आहे. ठीक आहे. हे त्याच्यातले छोटे, हे जे मागाशी पाहिले ना, हे मोठे, हे मोठे आणि हे त्याच्यातलाच छोटा, म्हणजे तुम्ही कॉम्बो पण घालू शकता. छोटा आणि मोठा दोन्ही कॉम्बो पण एकदम छान दिसतो. कसा टेम्पलवाला एकदम भारी किमतीत देणार आहे, 130 रुपयामध्ये. फक्त हा जो व्हिडिओ पाहून येता ना त्यांच्यासाठीच आहे, बाकी कोणासाठी पण नाही आहे या किमतीत. बघा, रोज गोल्डमध्ये मोती, शायनिंग बघा फक्त रोज गोल्डची. कानातले पण बघा एकदम छान आहे, नाजूक सुंदर सोबर. फक्त किती किंमत आहे? 222, 150ला येईल. हे बघा, हा बेल्ट पुन्हा एकदा मागवला. मागच्या वेळेस पण आला होता, फार लवकर संपला होता आणि यावेळेस पण मागवला आहे. आणि किंमत पण हे बघा, बेल्ट बघा, आणि किंमत पण आता कमी केली आम्ही. एकदम छान दिसतो. हे घाल ग डोक्यामध्ये. हे बघा, एकदम छान दिसतो. याच्यामध्ये व्हाईट कलर पाहिजे व्हाईट पण आहे, मल्टी कलर पाहिजे मल्टी कलर पण आहे. काळ्या केसांवर फार छान दिसतो. आता ही एक नवीन बांगडी आलेली बरं का, एकदम छान बघा, मिंट कलरमध्ये. ह्या पण बांगड्या मागच्या वेळेस संपल्या होत्या, पुन्हा एकदा मागवल्या. ही एक डिझाईन आलेली आहे बघा. किंमत सांगितली ना फार तुम्हाला एकदम आनंदच आनंद होईल. ही पण एकदा संपली होती, ही पण पुन्हा मागवली, पुन्हा पुन्हा मागवली. ही पण आली बघा, ही पण पाहून घ्या. किंमत एकदम छान आकर्षक किमतीमध्ये, मिंटवाली गुलाबी वाली पॉलिश. ठीक आहे, 110, 120, लई जास्त किंमत नाही आहे या किमतीमध्ये, एकदम छान आहे. हे बघा, ही पण बांगडी बघा, एकदम छान.